काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी मराठा आंदोलकांना पेनूर गावातील मुख्यमंत्री शिंदेंचे बॅनर काढण्यास भाग पाडलंय. जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी मुख्यमंत्र्यांच्या आभाराचे बॅनर्स लावले होते. मराठा आंदोलकांनी प्रणिती शिंदे यांची गाडी अडवल्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या धन्यवादाचे हे बॅनर्स हटवण्याची मागणी मराठा आंदोलकांकडे केली. दरम्यान या घटनेनंतर चौरे यांनी प्रणिती शिंदेंसह सुशील कुमार शिंदेंवर जोरदार टीका केली आहे. मराठा समाजासाठी सुशील कुमार शिंदे यांचं काय योगदान आहे ते प्रणिती शिंदेंनी सांगावं असा सवालही चौरे यांनी उपस्थित केला. तर आपण पाहतोय मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर ही घडामोड घडलेली आहे. प्रणिती शिंदेंनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानणारे हे बॅनर खाली उतरवण्यास या मराठा आंदोलनकर्त्यांना भाग पाडलंय.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे असताना मराठा बांधवासाठी काय योगदान आहे त्यांचं, की या ठिकाणी आलेलं विमानतळ देखील सुशीलकुमार शिंदे यांनी पळवून आपल्या स्वतःच्या भागात नेण्याचं काम या ठिकाणी पाप या ठिकाणी सुशीलकुमार शिंदेनी केलंय. तुमचा बाप या ठिकाणी मुख्यमंत्री असताना देखील तालुक्याचा विकास असेल, जिल्ह्याचा विकास असेल, अतिशय रखडलेला विकास या ठिकाणी जनतेने तुम्हाला जवळजवळ एक लाख मतांनी पाडून दावून दिलं की तुम्ही या जिल्ह्यासाठी लायक नाही असं तुम्हाला दावून दिलं.